श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्ष हा भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो व अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येला पितृपक्ष संपत असतो. आपल्या हिंदू धर्मात पितृपक्षाला अत्यंत महत्त्व असते. या काळात आपल्या पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजन केले जाते, तसेच काही उपाय देखील केले जातात. या उपायाने आपला पितृदोष नाहीसा होतो. पितृपक्ष हा पंधरा दिवसांचा असतो. त्यामध्ये प्रत्येकांच्या पितरांचे पूजन तिथीनुसार केले जाते. असे म्हणतात की या काळात आपले पितृदेव आपल्याकडे जेवणासाठी येतात. त्यांच्यासाठी नैवेद्य बनवून दाखवल्यास पितृ प्रसन्न होऊन आपल्या कुटुंबावर कृपा करतात. यामुळे आयुष्यात सुख शांती येते असं देखील म्हटलं जातं. पितृपक्ष जेव्हा सुरू होणार आहे या काळात कोणते उपाय करावे, त्याचबरोबर पितृपक्ष कधी सुरू होणार आहे आणि पितृपक्षामध्ये तुम्हाला काहीच करणं शक्य झाले नाही तर फक्त हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. यामुळे काय होईल तर घरातील पितृ तृप्त होऊन आशीर्वाद देतील, मुलांच्या अडचणी संपतील, आयुष्यात सोन्याचे दिवस येतील, अडलेली कामे मार्गी लागतील, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, घरातील वादविवाद भांडण कटकट पितृदोष हा कायमचा दूर होईल. अशा पद्धतीचा हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेट आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम पितृदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुमच्या पितरांची तुमच्या कुटुंबावरती मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. भाद्रपद शुक्ल पक्ष पौर्णिमेचा जो प्रारंभ आहे तर तो सात सप्टेंबरला होणार आहे आणि पितृपक्षाची समाप्ती ही अश्विन कृष्ण पक्ष अमावस्येच्या दिवशी रविवारी एकवीस सप्टेंबर या दिवशी होणार आहे. पितृपक्षात आपल्या पितरांच्या शांतीसाठी अनेक उपाय केले जातात. यामुळे कुटुंबावर पितरांची कृपा राहते व पितृदोष देखील नाहीसे होतात अशी मान्यता आहे. पितृपक्षात पितरांसाठी नैवेद्य बनवावा. यामध्ये अनेक प्रकारच्या भाज्या, खीर, पुरी, चपाती, काही जण पुरणपोळी आपल्या पद्धतीनुसार नैवेद्य बनवतात आणि पितरांना जेवण्यासाठी देतात. पितरांच्या शांतीसाठी या काळात पूजन केले जाते. ब्राह्मणाला बोलवून आपल्या पितरांची पूजा व तर्पण या काळात केले जाते. पितृशांती करण्यात येते. पितरांचे पिंडदान देखील या काळात केले जाते. यामुळे कोणत्याही प्रकारच्या समस्या येत असतील तर त्या नष्ट होतात असे मानले जाते. पिंपळाच्या झाडाला पितृपक्षात तुम्ही रोज तुपाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावू शकतात. तसेच नियमित सात किंवा अकरा प्रदक्षिणा पिंपळाला घालाव्यात. यामुळे देखील पितृदोष हा कमी होतो. पितृपक्षात पक्ष्यांना धान्य टाकावे. असे केल्याने आपल्या सर्व दोष जे आहेत तर ते दूर होतात, कारण आपले पुत्र हे कोणत्याही पक्षाच्या रूपात येऊन ते खाऊन जाऊ शकतात आणि यामुळे पक्ष्यांना जनावरांना चारा तुम्ही खाण्यासाठी देऊ शकतात. गाईला देखील अनेकजण या काळात नैवेद्य देतात. तसेच तुमच्या आजूबाजूला जर कुत्रा असेल तर कुत्र्याला तुम्हाला पोळी खाऊ घालायची असते. यामुळे पापांपासून मुक्ती मिळते आणि पुण्याचे काम आपल्या हाती घडते. पितृपक्षात दान करण्यात देखील महत्त्व आहे. या काळात तुम्ही गरीब गरजू व्यक्तींना अन्नदान करू शकता. तसेच त्यांना गरजेच्या वस्तू, अन्नधान्य, कपडे दान करू शकता. यामुळे सुद्धा आयुष्यातील बॅडलक कमी होते असं देखील म्हटलं जातं. त्याचबरोबर अजून भरपूर असे उपाय किंवा नियमांचं पालन हे पितृपक्षामध्ये करायचं असतं. पितृपक्षामध्ये घरामध्ये चुकूनही भांडण, कटकट, वादविवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. त्याचबरोबर या पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये आपले पूर्वज जे असतात तर ते मृत्यूलोकातनं आपल्या अवतीभोवती निवास करत असतात. ते सूक्ष्म स्वरूपामध्ये असतात. त्यामुळे चुकूनही या कालावधीमध्ये आपल्या पूर्वजांबद्दल आपल्याला वाईट बोलायचं नसतं. त्याचबरोबर या कालावधीमध्ये अन्नदान, पिंडदान, तर्पण ह्या विधी आवर्जून आपल्याला करायचे असतात. हेच ते पंधरा दिवस असतात. ह्या पंधरा दिवसांमध्ये पितृदोषापासून आपण मुक्तता मिळवू शकतो. पण जर ह्या पंधरा दिवसामध्ये तुम्ही काहीच केलं नाही तर तुमच्या घरामध्ये पितृदोष हा वाढू शकतो. आणि ज्यावेळेस पितृदोष आपल्यावरती येतो त्यावेळेस कधीच कोणत्याच प्रकारचे जे आपण काम हातामध्ये घेतो त्यामध्ये आपल्याला यश मिळत नाही. अनेक प्रकारचे संकटे, दुःखे, अडचणी आपल्या मागे लागतात. आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती कुठेतरी थांबून जात असते. घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही, सतत तो कुठे ना कुठे खर्च होऊन जातो. त्याचबरोबर आपल्या मनामध्ये अनेक प्रकारच्या इच्छा असतात आणि त्या इच्छा आपल्या पूर्ण होत नाही. आणि या इच्छा मग धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, कर्जमुक्ती किंवा नोकरी संबंधित असू शकतात किंवा अनेक शारीरिक मानसिक इच्छा असतात तर त्या इच्छा आपल्या पूर्ण होत नाही. आणि त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये सतत अडचणी आणि अडथळे जे आहेत तर ते येत असतात. त्यामुळे प्रत्येक कोणतंही काम तुम्ही ज्यावेळेस हातामध्ये घेता त्यामध्ये आपल्या पूर्वजांचं स्मरण करणं हे खूप गरजेचं आहे. कारण ज्या प्रकारे आपल्या बारा महिन्यांचा आपलं एक वर्ष असतं तर तो त्यांचा संपूर्ण बारा महिन्यांचा एक दिवस मानला जातो. इतका संपूर्ण खडतर प्रवास हा त्यांच्या जीवनामध्ये असतो. त्यामुळे पितृपक्षामध्ये रोज त्यांच्यासाठी घरामध्ये दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला त्या ठिकाणी दक्षिण दिशेला तोंड करून बसून पितृस्तुतीचं पठण करायचं आहे. यामुळे घरातील नवरा बायकोतील जे भांडण कटकट असतात तर ते कमी होतात. घरामध्ये शांती, एकोपा जो आहे तर तो टिकून राहतो. आता बघा, मृत्यूलोकातून ज्या वेळेस आपले पूर्वज पृथ्वी तलावरती येतात तर ते कोणाच्या स्वरूपात येतात तर ते गाय असेल, कावळा असेल, कुत्रा असेल तर यांच्या स्वरूपामध्ये ते पृथ्वी तलावरती येत असतात.
त्यामुळेच आपल्याला गाईला ही एक वस्तू जी आहे तर ती खाऊ घालायची आहे. गाईला जर आपण ही वस्तू खाऊ घातली तर आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत ना तर त्या दूर होण्यासाठी मदत होईल आणि संपूर्ण आपल्या घराचं जे कल्याण आहे तर ते होईल. कारण बघा, गाईमध्ये तेहतीस कोटी देवी देवता निवास करत असतात. आपण पुरातन काळापासूनच गाईची उपासना करत आलेलो आहोत, गाईची सेवा करत आलेलो आहोत. गाईची सेवा केली म्हणजे साक्षात तेहतीस कोटी देवी देवतांची सेवा केल्याचं पुण्य जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. गाईची उत्पत्ती ही समुद्र मंथनामधून झालेली आहे आणि ज्यावेळेस आपण गाईची पूजा करतो त्यावेळेस ज्या काही वाईट शक्ती आपल्या आजूबाजूला असतात तर त्यासुद्धा दूर होण्यासाठी मदत होत असते. आता पितृपक्षामध्ये कोणत्याही एका दिवशी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुमचे ज्या दिवशी श्राद्ध असतात त्या दिवशी जरी तुम्ही केला तरीही चालेल. तुम्हाला रोज शक्य असेल तर तुम्ही रोज देखील हा उपाय करू शकतात. नसेल रोज शक्य तर तुम्हाला ज्या दिवशी टाईम असेल त्या दिवशी, ज्या वेळेमध्ये तुम्हाला टाईम असेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त घरामध्ये सुतक पिरियड्स नसावं याची काळजी घ्या आणि त्याचबरोबर हा उपाय घरातील महिला पुरुष कोणीही करू शकतं, काहीच अडचण नाही. हा उपाय तुम्ही ज्या दिवशी करणार आहात त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आपली रोजची घरातील जी देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे आणि शक्य असेल तर दक्षिण दिशेला तोंड करून बसून तुम्हाला पितृस्तुतीचं पठण देखील करायचं आहे. त्यानंतर आपले हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि एक नैवेद्य तुम्हाला तयार करायचा आहे. आता हा नैवेद्य कशा पद्धतीने तयार करायचा तर तुम्हाला सर्वात प्रथम थोडीशी कणिक घ्यायची आहे आणि ती मळत असताना त्यामध्ये तुम्हाला मीठ टाकायचं नाही तर अळणी कणिक तुम्हाला मळायची आहे आणि त्याच्यापासून चपाती तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला ही चपाती भाजून थंड करून घ्यायची आहे. एका प्लेटमध्ये ती ठेवायची आहे आणि त्या प्लेटवरती तुम्हाला गूळ जो असतो ना तर तो ठेवायचा आहे. त्याचबरोबर शक्य असेल तर तांदळाची खीर तुम्हाला तयार करायची आहे, पण नाही शक्य तुम्हाला तांदळाची खीर तयार करणं तर थोडीशी तांदूळ तुम्हाला त्यावरती ठेवायचे आहेत. आता कृपया करून जर शक्य असेल तर खरंच तुम्ही तांदळाची खीर तयार करा, कारण तांदळाची खीर आपल्या पितरांसाठीच या पंधरा दिवसांमध्ये समर्पित केलेली असते. आणि त्यानंतर हा नैवेद्य घ्यायचा आहे. संपूर्ण घरातून हा नैवेद्य तुम्हाला फिरवायचा आहे. आपलं हॉल असेल, किचन असेल, बेडरूम असेल, संपूर्ण घरातून हा नैवेद्य फिरवायचा. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गाय असेल त्या गायीजवळ तुम्हाला जायचं आहे आणि त्यानंतर गायीच्या चारही पायांवरती पाणी तुम्हाला टाकायचं आहे. गाईला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर हा नैवेद्य गाईला खाऊ घालायचा आहे. खाऊ घालत असताना गाईचा चेहरा जो आहे तर तो दक्षिण दिशेला होईल अशा पद्धतीला गाईला तुम्हाला हा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. खाऊ घालत असताना हा एक नाव तुम्हाला घ्यायचं आहे, ते म्हणजे विषकपी महादेवांचं. हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला मी शिवमहापुराण ग्रंथ जो आहे तर त्यामधून सांगत आहे. विषकपी महादेव असं म्हणून तुम्हाला हा नैवेद्य गाईला खाऊ घालायचा आहे. त्यानंतर गाईला थोडंसं पाणीसुद्धा तुम्हाला पिण्यासाठी द्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय जर तुम्ही केला तर जीवनातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी हे दूर होताना दिसतील. त्याचबरोबर घरातील सर्व पितृदोष जो आहे तर तो सुद्धा तुम्हाला दूर होताना दिसेल. मुलांच्या प्रगती होईल, त्याचबरोबर आयुष्यात सोन्याचे दिवस येतील. असा हा उपाय तुम्ही आवर्जून करा, तुम्हाला याचा खूप चांगला फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.